मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर भागातील मंदिराच्या आणखी एका दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला. सातपूरच्या श्रमिकनगर भागातील हिंदी शाळेजवळ दत्त मंदिर आहे. या दत्त मंदिराचा कडी कोंडा तोडून चोरट्यांनी मंदिरामध्ये प्रवेश केला आणि दानपेटी फोडून काही रक्कम लंपास केली. मागील आठवड्यातच सावरकर नजीक निळकंठेश्वर मंदिर येथील दानपेटी चोरट्यांनी तोडली होती. सध्या दानपेटी फोडणे आणि रोख रक्कम पळवणे असा चोरट्यांचा गोरखधंदा सुरू झाला आहे. श्रमिक नगर येथील दत्त मंदिरातील दानपेटी फोडल्याची माहिती स्थानिक नागरिक दत्तात्रय कोठावदे यांनी सन्मानला कळवली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.